हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना shree swami samarth. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि सकाळी सहा वाजता मी उठले होते. त्यानंतर आंघोळ वगैरे केलं, अंगणातली साफसफाई केली आणि आता आलेली आहे किचनमध्ये. तर आता किचनमध्ये आले तर सुरुवातीला जे सगळ्यात महत्त्वाचं काम असतं म्हणजे जे काउंटर टॉप आहे ते खाली करणं, कारण जोपर्यंत काउंटर टॉप खाली होत नाही ना तोपर्यंत स्वयंपाक करायचं मला सुधरत नाही. म्हणून मग रात्री जी भांडी वगैरे घासली होती ती सगळी मी ट्रॉलीमध्ये लावून ठेवली आणि त्यानंतर माठातलं पाणी पण संपलं होतं, म्हणून मग ह्यांनी माठामध्ये पाणी वगैरे टाकून ठेवलं आणि त्यानंतर माझे माझे इथे कामं चालू होती. तर ह्यांनी बोलले की आज चना मसाला बनव. तर नंतर बघितलं, लक्षात आलं की चणे काही मी रात्री भिजू घातले नाहीत, कारण मला सकाळी सांगितलं ह्यांनी. तर मग त्यासाठी मग चणे घेतले, कुकरला लावले, थोडंसं मीठ टाकून. आता तीन चार शिट्ट्या होऊ देईल, त्यानंतर चणे चांगले शिजतील, मग नंतर चना मसाला बनवेल. तर सोबतच मी शेंगदाणेही थोडेसे भाजून घेतले, कारण भेंडीची भाजी मी बनवणार होते आणि आज स्वयंपाक देखील मला थोडासाच बनवायचा होता, कारण आई पप्पा वगैरे सगळेजण बाहेर गेले आहेत आणि ते संध्याकाळी पाच वाजता येणार आहेत. तर मग जास्त काही जेवायला वगैरे बनवायचं नव्हतं आणि सिंपल असंच बनवायचं होतं. तर चला आता पटापट मी स्वयंपाक वगैरे करून घेते. तर आता भेंडीच्या भाजीसाठी मी सुरुवातीला कढईमध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्यानंतर मिरच्या घेतल्या, थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेतल्या आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहे, म्हणजे ठेचा वगैरे बनवतो ना तसं करून घेतलेला आहे. आणि आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर जिरे टाकले, मोहरी टाकली आणि जे काही ठेचा वगैरे आपण बनवून घेतला होता ना ते पण यामध्ये टाकायचं आहे. आणि थोडंसं तेलामध्ये एक दोन मिनिट परतून घ्यायचं, जेणेकरून ती टेस्ट वगैरे छान यावी त्यासाठी. आणि पिल्लू लहान आहे ना, म्हणून मग मी जास्त असं तेलामध्ये थोडंसं फ्राय नाही केलं, कारण परत ठसका वगैरे पूर्ण घरामध्ये होतो त्यासाठी. आणि नंतर त्यामध्ये जी भेंडी वगैरे बारीक चॉप करून ठेवली होती ते सगळे टाकून दिले, थोडंसं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकलं. आणि आता झाकण लावून एक पाच पाच ते सात मिनिट ठेवणार आहे. पाच ते सात मिनिटात चांगली भेंडी शिजून जाते. आणि सोबतच मी कुकरला चणे लावले होते तर ते पण चेक करत होते, कारण तीन तीन शिट्ट्या होऊन गेल्या होत्या, अजून एखादी होऊ देईल आणि त्यानंतर मग चना मसाला वगैरे बनवेल. तर त्यानंतर काउंटर टॉप पण बऱ्यापैकी पसारा झाला होता काउंटर टॉपवर, तर ते सगळं मी आवरून घेतलं आणि थोडासा काउंटर टॉप खाली केला, कारण <laughs> गर्दा गर्दा दिसला ना गॅसवट्ट्यावर मग पटापट काम करायला सुधरत नाही मला त्यामुळे. आणि त्यानंतर कणिक वगैरे पण मळायला घेतलं. तर कणिक वगैरे मळून एक दहा मिनिट मी ठेवणार आहे. तर पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं. त्यानंतर पीठ वगैरे मळून ठेवलं. तर एक आता दहा मिनिट रेस्ट होण्यासाठी पीठ ठेवणार आहे, सॉरी कणिक ठेवणार आहे आणि त्यानंतर चपात्या वगैरे बनवून घेणार आहे. तर आता तुम्ही ते बघू शकता भेंडी पण झालेली आहे. तर नंतर त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट मी ॲड केला, पावडर शेंगदाण्याचा ॲड केलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. तर अशी भेंडी ना आरूला खूप आवडते आणि आम्हाला पण आवडते, कारण कसं नेहमी लाल तिखट वगैरे टाकते तर ती अशी नेहमी नेहमी नाही खावं वाटत, कधी कधी कधीतरी असं थोडंसं चेंज खावं वाटतं, तर त्यासाठी. तर आता भेंडीची भाजी वगैरे झाली, कणिक पण मळून झालं. आणि आज ना जास्त काही स्वयंपाक वगैरे बनवायचा नव्हता, थोडासाच बनवायचा होता, कारण आई पप्पा वगैरे सगळेजण बाहेर गेलेले आहेत आणि हे सगळेजण येणार आहेत पाच वाजता. तर मग जास्त काही स्वयंपाक वगैरे बनवायचा नव्हता, म्हणून मग थोडासाच बनवून घेणार आहे. आणि त्यानंतर जे काही घरातली कामं वगैरे आहेत ना ती सगळी करून घेणार आहे, कारण आज आम्हाला सगळ्यांना जायचं आहे बाहेर. म्हणजे बरेच दिवस झालं बाहेर जायचं होतं, पण मी म्हणजे मीच टाळत होते, कारण ऊन वगैरे पण इतकं पडतंय ना, त्यामुळे मग नको वाटत होतं बाहेर जायला. तर आई पप्पा वगैरे सगळेजण आले, तर म्हणलं चला त्यांच्या निमित्तानं मला पण फिरायला भेटेल. तर ह्यांनी बोलले की आपण डिनरसाठी बाहेर जाऊयात, म्हणजे तुला पण सुट्टी भेटेल एक दिवस किचनमधनं. तर मी म्हणलं ठीक आहे मग. तर आम्ही सगळेजण पाच साडेपाच वाजता आई पप्पा आल्याच्यानंतर जाणार आहोत बाहेर हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. तर तुम्हालाही ते ब्लॉगमध्ये दिसेलच समोर. तर चला आता मी घेतलेला आहे चना मसाला बनवायला. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलं, जिरे टाकले, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली, दोन ते तीन कांदे मी बारीक चॉप करून घेतले होते ते टाकलं, मिरच्या टाकल्या, थोडासा कढीपत्ता, टोमॅटो टाकला आणि त्यानंतर जे काही बेसिक मसाले आहेत ना ते सगळे यामध्ये टाकले. थोडंसं लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं, हळद टाकली, चवीनुसार मीठ घातलं. नंतर त्यामध्ये थोडासा काळा मसाला आणि धने पावडर आहे ना ते एक टाकलेलं आहे आणि आता चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता दोन मिनटं ठेवणार आहे. आणि त्यानंतर जे काही चणे आपण कुकरमध्ये हे करून घेतले होते, शिजून घेतले होते ते यामध्ये टाकले आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. म्हणजे पूर्ण मसाला वगैरे आहे ना ते सगळं चण्याला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यासाठी मग छान असं मिक्स करून घेतलं. आणि सोबतच मी आता चपात्या देखील बनवायला घेतल्या आहेत. तर आज छान असे फुलके वगैरे मी बनवून घेणार आहे छोटे छोटे. तर चला आता पटापट मी चपात्या वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता चना मसाला देखील झालेला आहे आणि साईड बाय साईड मी चपात्या देखील करून घेतल्या. तर तुम्हाला हवं असेल ना तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं पावडर देखील ॲड करू शकता, त्यामुळे पण मस्त अशी टेस्ट येते. पण संदीपला आवडत नाही, म्हणजे ह्यांना आवडत नाही शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलेला चना मसाला, म्हणून मग मी टाकलेला नाही आहे. आणि साईड बाय साईड चपात्या वगैरे पण करून घेतल्या. तर आता गरम गरम मी ह्यांच्यासाठी ताट वाढून घेते, कारण ह्यांना ना गरम गरम खायला आवडतं. तर चला आता पटापट ताट वाढून घेते. तर आज जेवणामध्ये काय काय आहे ते सांगते. तर चपात्या आहेत, त्यानंतर चना मसाला आहे आणि थोडंसं लिंबू वगैरे टाकण्यासाठी ठेवलं आहे आणि भेंडीची भाजी आहे. तर चला आता आलेली आहे मी समोरच्या रूममध्ये आणि इथे तुम्ही बघू शकता आरू मस्तपैकी आराम करत आहे. तर त्याला पण जेवायला वगैरे देणार आहे आता. तर आता ह्यांचं जेवण वगैरे करून झालं आणि बाळाला पण मी झोपी घातलं, तर तो मस्तपैकी झोपलेला आहे. आणि आता ह्यांनी पण कामाला वगैरे जात आहेत, कारण टायमिंग सांगते तुम्हाला दहा वाजले होते आणि ह्यांना पण उशीर होत होता, म्हणून मग ह्यांनी निघाले कामाला. आणि त्यानंतर आरू इथे बाहेर आलेला आहे. तर आरू आज म्हणत होता की मला काहीतरी दुकानावरून खाऊ घेऊन द्या, मग त्यासाठी मग त्याचे पप्पा त्याला खाऊ घेऊ घ्यायसाठी दुकानावर घेऊन गेले आहेत. चाबी बाय, दमान जा. हां, हाय कर सगळ्यांना. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, आत्ता वाजलेले आहे सव्वा दहा. संदीप पण कामाला निघून गेले आणि त्यानंतर आयुषसाठी पण मी जेवायला ताट वगैरे वाढून ठेवलं, तर तो आता जेवण वगैरे करून घेईल, कारण त्याचा दररोजचा टाईम असतो दहा वाजता त्याला जेवायला लागतंच. तर मग त्यासाठी मग त्याला ताट वगैरे वाढून दिलं, तर तो तो आता जेवण वगैरे करेल. आणि शिव पण झोपलेला आहे. तर हा जो टायमिंग असतो ना तो असतो घराच्या कामाचा, म्हणजे पटकन एक ते दीड तासामध्ये आता सगळं घरातलं काम जे आहे ना ते आवरायचं असतं, कारण मग थोडंसं जरी बसलं किंवा मग थोडासा देखील मोबाईल वगैरे घेऊन टाईमपास केला की तेवढ्यात मग बाळ उठतं आणि मग सगळं काम जशाच तसं राहतं. त्यासाठी मग मी मोबाईल शक्यतो पाहतच नाही. आणि जेव्हा पण ब्लॉग वगैरे मला शूट करायचा असतो तर माझ्याकडे तर एकच मोबाईल आहे, म्हणून मग त्याच मोबाईलमध्ये मी शूट करते, एडिटिंग करते आणि कॉल्स वगैरे पण त्याच मोबाईलवर येतात. म्हणून मग जेव्हा ब्लॉग वगैरे माझा चालू असतो ना तर शक्यतो त्या दिवशी मी मोबाईल वगैरे खूप कमी वापरते आणि फोन पण जास्त काय कोणाला करत नाही, तर त्यामुळे मग मोबाईल वगैरे वापरण्याचा प्रश्नच येत नाही. तर मग पटकन मी घरातल्या कामाला लागते आणि शिव उठतो लवकर, म्हणून मग पटकन घरातलं काम करणं खूप आवश्यक असतं. आणि जेव्हा पण आपले जर लहान बाळ असतील ना तर होता होईल तेवढं आधी घरातलं काम करून घ्यायचं आणि त्यानंतर मग मोबाईल वगैरे म्हणजे पाहायचा. कारण काय होतं, एकदा आपण मोबाईल वगैरे पाहायला घेतला ना तर मग ते कसा टाईम निघून जातो ते आपल्यालाही कळत नाही. म्हणजे दहा मिनिट पाच मिनिट म्हणता म्हणता दहा मिनिट होतात, दहा मिनिट म्हणता म्हणता पंधरा मिनिट होतात आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही रील्स बघत असाल ना तर मग अर्धा तास एक तास कुठे निघून जाईल ते तुम्हालाच माहिती पडणार नाही. म्हणून मग जेव्हा पण लहान बाळ असेल त्यावेळेस काय करायचं, होता होईल तेवढं आधी घरातलं काम करून घ्यायचं आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी करायच्या. तर त्यामुळे एक डोक्यावरचं टेन्शन पण कमी होतं. घरातलं काम वगैरे झालं ना तर एकदम असं फ्री माइंड आपला असतो आणि मस्तपैकी आपण आराम वगैरे पण करू शकतो. तर अशा पद्धतीने काम केलं ना तर पटकन पण होतं. सकाळी लवकर वगैरे कामं झाली की मग आपल्याला स्वतःसाठी पण वेळ भेटतो आणि आपल्या फॅमिलीसाठी पण वेळ भेटतो, त्यासाठी. तर चला आता तुम्हाला बोलत बोलत मी सगळी भांडे वगैरे घासून घेत आहे. तर सुरुवातीला सगळ्या भांड्यातलं मी खरकट वगैरे काढून घेतलं होतं, ते सगळं बाहेर नेऊन टाकलं आणि त्यानंतर सगळी नळाखाली भांडी वगैरे धुवून घेतली स्वच्छ आणि त्यानंतर घासून घेत आहे. तर कसं सर्व सुरुवातीला सगळं खरकट वगैरे भांड्यातलं काढून घेतलं ना तर मग भांडी पटापट होऊन जातात, म्हणजे पटापट नुसतं नंतर घासणंच असतं. तर त्यामुळे मग सगळी भांडी वगैरे आता घासून घेतलेली आहेत आणि त्यानंतर मी गॅसवट्टा वगैरे पण सगळं क्लीन करून घेणार आहे. तर चला आता पटापट मी किचनचं सगळं काम आवरून घेते. तर आता सगळी भांडी वगैरे माझी घासून झाली आणि त्यानंतर गॅसच्या ज्या कड्या असतात ना त्या देखील मी दररोजच घासून घेते. का कारण काय होतं, थोडंसं जरी त्यावर अन्न राहिलं किंवा खरकटं राहिलं तर लगेच मग मुंग्या लागतात, मग त्यासाठी मग दररोज घासावंच लागतं. आणि त्यानंतर तुम्ही ते बघू शकता जी खिडकी आहे गॅसच्या इकडे वरती, तर ते पण मी दररोज तिथलं वरचं पण घासून घेते, स्वच्छ पुसून घेते. कारण तिथं पण तेलाचे ना दररोज डाग वगैरे पडतात फोडणीचे, कारण माझ्याकडे काही चिमणी वगैरे नाही आहे किचनमध्ये, मग त्यामुळे मग फोडणीचं वगैरे तेल वगैरे ते उडत असतं आणि त्यामुळे मग ते खिडकीच्या खाली पूर्ण चिकट चिकट होतं आणि ते जास्त दिवस मग राहिलं ना तर मग एकदम ते जे डाग आहेत ते जिद्दी होतात आणि पटकन निघत नाहीत, त्यासाठी मग दररोज घासून घ्यावंच लागतं. तर किचनच्या वरची जी खिडकी आहे ती पण मी तिथलं चांगलं घासून घेतलं, स्वच्छ पाण्याने वायपर वगैरे मारून घेतले एकदा. आणि त्यानंतर काउंटर टॉपवरच्या ज्या स्टाईल आहेत ना त्या खालच्या साईडच्या पूर्ण मी घासून घेतल्या, कारण वरती वगैरे तर हात पोचत नाही. ते मी महिन्यातून एकदा करत असते वरच्या स्टाईल वगैरे क्लीन, पण दररोजच्या दररोज काय पॉसिबल होत नाही, म्हणून मग जेवढं खाली वगैरे स्टाईल आहेत म्हणजे स्वयंपाक वगैरे करतो तिथं तिथल्या त्या सगळ्या मी दररोज अशा पद्धतीने घासून स्वच्छ पुसून घेत असते. आणि त्यानंतर गॅस वगैरे पण व्यवस्थित मी घासून घेते आणि क्लीन करून घेते. तर जो काउंटर टॉप असतो ना ते पण लगे हात मी सगळा घासून वगैरे घेते, कारण असं पुसून वगैरे घेतलं ना तर माहिती नाही काय होतं मला, जोपर्यंत मी घासून वगैरे घेत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांती भेटत नाही. म्हणून मग गॅसओटा वगैरे सगळा घासून स्वच्छ पाणी वगैरे टाकून क्लीन करून घेते. आणि दररोज ना आता सवयच लागली हे सगळे कामं वगैरे करण्याची, म्हणजे क्लिनिंगची जी असते ना गॅसओटा वगैरे धुण्याची, कारण एक दिवस जरी नुसता कपडा वगैरे मारला ना तर ते माहिती नाही करमतच नाही त्या दिवशी. म्हणून मग व्यवस्थित पाणी वगैरे टाकून स्वच्छ क्लीन केलं ना तर छान वाटतं आणि किचन पण व्यवस्थित क्लीन वगैरे राहतं दिवसभर. कारण नंतर दुपारी जेव्हा पण आपण किचनमध्ये येऊ तर आपल्याला किचन एकदम क्लीन दिसतं आणि त्यामुळे मग नंतर काही बनवायचं असेल किंवा मग मुलांना काही खाऊ वगैरे बनवायचं असेल तर छान वाटतं kitchen clean वगैरे बघून. तर त्यासाठी मग अशा पद्धतीने क्लीन करून घेत असते. आणि त्यानंतर इथे ना खिडकीमध्ये एक आर्टिफिशियल मी प्लांट्स ठेवलेला आहे, तर ते पण मी धुवून घेतलं, कारण त्यावर पण भरपूर अशी धूळ येते. कारण खिडकी जी आहे ना ती उघडीच असते किचनची, म्हणजे सकाळी मॉर्निंगमध्ये काम वगैरे करते ना तोपर्यंत, कारण भाज्या वगैरे मी करत असते किचनमध्ये, तर जेव्हा पण फोडणी वगैरे देते तर ते सगळं फोडणीचा जे धुवा आहे ते सगळं बाहेर जावा, त्यासाठी मग थोडीशी ना खिडकी मी उघडीच ठेवत असते, ओपन ठेवत असते. तर त्यामुळे मग धूळ वगैरे पण येते तिथून. तर मग हे प्लांट्स जे आहे ना त्यावर इतकी धूळ होते, म्हणून मग थोडंसं ते धुवून घेतलं, ठेवलं तिथं. आणि त्यानंतर साईडला ना मी मनी प्लांट लावलेला आहे एका बॉटलमध्ये, कारण ही जी बॉटल आहे ना तर ही दिवाळीला आम्ही आणल्या होत्या, त्यामध्ये ना म्हणजे लाईटिंग वगैरे असते ना ते टाकलेली होती, म्हणजे असं गॅलरीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी छान वाटतं, तर त्याची होती, तर ती लाईटिंग वगैरे त्यातली खराब झाली होती, म्हणून मग ती काढली, त्यामध्ये पाणी वगैरे भरलं आणि त्यामध्ये छोटंसं मनी प्लांट वगैरे मी लावलेलं आहे. आणि त्यानंतर एका ट्रेमध्ये ना मी तेलाची केटली आणि तुपाचा एक छोटासा डब्बा वगैरे ठेवलेला आहे. तर किचनची सगळी कामं वगैरे माझी झाली आणि त्यानंतर आलेली आहे आता समोरच्या रूममध्ये. तर तोपर्यंत पिल्लू पण उठलं होतं, मग पिल्लूला थोडंसं घेतलं आणि त्याला खाऊ वगैरे पण घातलं, कारण त्याचा खाऊ वगैरे मी बनवून ठेवला होता. तर त्याला आज सकाळी ना मी खिचडीच बनवून ठेवली मूग डाळची, कारण दुसरे काही बनवणं झालं नाही त्यामुळे. तर बाळाला खाऊ वगैरे घातलं आणि त्यानंतर त्याला आंघोळ घातली. तर दररोज ना मी त्याला आधी खाऊ घालते आणि नंतरच आंघोळ घालते, कारण नाहीतर मग परत पूर्ण अंग इतकं घाण करतं, म्हणजे सगळ्या अंगानं ते खाऊ लावून घेतं, म्हणून मग त्याला आधी खाऊ घालते, नंतर आंघोळ वगैरे घालते. तर आता शिवची आंघोळ वगैरे झाली, नंतर त्याच्यासोबत थोडंसं खेळले आणि आता आरूला मी त्याच्यापाशी बसवलं लक्ष देण्यासाठी, कारण आता बाकीचं जी कामं आहेत ती राहिली होती आणि बाळाला खाऊ वगैरे घालण्यामध्ये माझा एक तास निघून गेला. तर माहिती नाही पण शिव खाऊ वगैरे पटकन खातच नाही, खूप वेळ लावतो, म्हणजे एक तास तर लावतोच. तर त्यानंतर आता एक तास होऊन गेला होता. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता वाजले होते साडे अकरा आणि आज ना कामाला पण खूप लेट झालं. तर त्यानंतर समोरच्या रूममधलं पण थोडंसं आवरून घेतलं, कारण आरून खेळणी वगैरे सगळी तिथे टी व्ही पसल्या टेबल वरतीच ठेवली होती. मग सगळी ती खेळणी वगैरे उचलून ठेवली आणि नंतर तो टेबल पण मी व्यवस्थित थोडंसं ओल्या कपड्याने ना क्लीन करून घेतला, कारण थोडंसं डाग होते त्यावर आणि ते लगेच निघत नव्हते, म्हणून मग थोडासा ओला कपडा घेतला आणि त्यानंतर पुसून घेतला. आणि त्यानंतर पायऱ्या बसल्या जे गिरील आहे तो पण मी व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. आणि शिवनं थोडंसं त्याला टी व्हीमध्ये ना देवाचे गाणे वगैरे लावून दिले ना तर तो बघत बसतो, नाहीतर असा तर तो अजिबात राहत नाही. आणि पहिल्यापेक्षा ना बाबू खूप शांत झाला आहे. तर त्याला दात वगैरे पण निघत आहेत, पण कसं असं म्हणतात बघा, लहान लेकरांना दात वगैरे निघतात ना तेव्हा ते जास्त तंग करतात. तर आमच्या पिल्लूबद्दल ना थोडंसं उलटंच झालेलं आहे, कारण त्याला दात वगैरे निघत आहेत ना तेव्हापासून तो खूप शांत झाला आहे, म्हणजे मस्त खेळतो वगैरे. तर छान असा खेळत आहे. फक्त त्याला ना कोणीपाशी त्याच्या त्याच्यापाशी बसलेलं पाहिजे, कोणीतरी त्याच्यापाशी बसलेलं असलं ना तर मस्त तो खेळतो. तर त्यामुळे मग आरूला मी त्याच्याजवळ बसवलं आणि थोडंसं देवाचे गाणे वगैरे लावून दिले, जेणेकरून माझं काम होईपर्यंत तो शांत बसावा त्यासाठी. आणि त्यानंतर घरामध्ये पण झाडून वगैरे मारून घेतलं. आता लादी वगैरे पुसून घेत आहे. तर कपडे वगैरे तर मी मशीनला सकाळीच लावले होते, कारण लवकर सुकून जातात, त्यासाठी मग कपडे ना शक्यतो मी सकाळीच लावून घेते, कारण नंतर सगळं काम करायला उशीर होतो. म्हणजे बारा तर दररोज कामाला काम करताना वाजतातच, बारा वाजतातच काम वगैरे सकाळचं होण्यासाठी. तर मग परत कपडे वगैरे राहिले की खूप लेट होतं, म्हणून मग ह्यांनी असतात ना तर मग तेव्हाच मी बाळाला ह्यांच्याकडे देते आणि पटकन कपडे वगैरे मशीनला लावून घेते. तर आता घरातलं सगळं काम वगैरे झालं आणि आता मी तुम्हाला भेटत आहे पाच वाजता. माझं आवरून झालं आहे आणि आम्ही बाहेर फिरायला जात आहोत, म्हणजेच आई पप्पाला आम्ही बाहेर घेऊन जात आहोत हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. तर चला आता आपण जाऊयात पटकन. तर आता घरून आम्ही निघालो, तर रिक्षा वगैरे एक केलेली आहे आणि ह्यांनी आणि मा शिवचा मामा वगैरे ते सगळे गाडीवर येत आहेत, म्हणजे स्कूटीवर येत आहेत मागून. तर चला आता पटापट आम्ही जातो.
नाही बघ ना, बघ.
घेऊ का?
हम्म. अरे बापरे, ठेवला ना.
हा, मोबाईल घ्यायला पाडतो मोबाईल.
तर आता आम्ही आलो आहोत तिथे हॉटेलजवळ आणि हॉटेलचं जे नाव आहे ते साई महादेव असंच काहीसं हॉटेलचं नाव होतं, म्हणजे फॅमिली ढाबा वगैरे असं होतं. तर चला आता आतमध्ये जाऊयात. आणि ह्यांनी ना बऱ्याच वेळेस या हॉटेलमध्ये आलेले आहेत आणि ह्यांना इथलं जेवण खूप आवडतं. तर बघू आता आपल्याला आवडतं की नाही, जाऊयात आतमध्ये.
ऐसा नहीं करो, ढाई सौ लो ना. शिव इकडे बघ, शिवा बघा.
तर आता सुरुवातीला आम्ही स्टार्टर मागवलेला आहे, म्हणजेच म्हणजे चिकन लॉलीपॉप वगैरे सगळ्यांना खायचे होते. तर मग भावानी आणि पप्पांनी चिकन लॉलीपॉप वगैरे मागवले, म्हणजे ह्यांनी पण मागवले, ह्यांना पण तेच आवडतं. आणि बाकी माझ्यासाठी आईसाठी वगैरे आम्ही व्हेजच खाणार होतो. तर मग म्हणून मग आम्ही पनीर पकोडा किंवा मग चना कोळी कोळीवाडा असंच काहीतरी नाव आहे त्याचं, ते पण मस्त लागतं, मग ते मागवलं. आणि मसाला पापड वगैरे मागवला सगळ्यांसाठी. मग सुरुवातीला थोडंसं ते खाऊन घेतलं. आणि जसं आम्ही इथं आलो तसं आरू आहे ना तो सारखं खेळतच होता, म्हणजे त्याला हे हॉटेल खूप आवडलं आणि इथे खेळायला गाडी वगैरे होती. तसंच मुलांना थोडंसं ते जंप करायचं नसतं का बघा, उड्या वगैरे मारायचं, तर ते पण होतं. मग तो तिथे खेळत होता आणि आमचा स्वराज पण तिथे खेळत होता. तर मग त्या दोघांना थोडंसं खेळ खेळू दिलं. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आरू बघा, घरी गाडी असताना सुद्धा सुद्धा त्याला इथे गाडीमध्ये बसायचं होतं. तर मग त्याला तिथे पण बसवलं थोडंसं खेळण्यासाठी. आणि इथे मसाला पापड वगैरे सगळ्यांसाठी मागवला होता, मग सगळ्यांनी ते खाऊन घेतला. आणि भरपूर मस्त असं हॉटेल होतं, म्हणजे आम्ही बाहेरच बसलो होतो जेवण्यासाठी, कारण इथे गार्डनमध्ये पण छान वाटलं मला आतमध्ये बसण्यापेक्षा. तर इथे फोटो वगैरे काढण्यासाठी पण मस्त होतं, मग फोटोज वगैरे पण काढले. त्यानंतर आणि पिल्लू पण मस्तपैकी बसलं होतं. तर चला आता पटापट आम्ही जेवण वगैरे करून घेतो. तर आता स्टार्टर वगैरे खाऊन झालं आणि त्यानंतर सर्वांसाठी म्हणजे ऑर्डर वगैरे दिली. तर ह्यांनी आणि भाऊ आणि पप्पा वगैरे सगळेजण नॉनव्हेज खाणार होते, म्हणून मग त्यांच्यासाठी त्यांनी नॉनव्हेज मागवलं आणि आई खाणार नव्हती नॉनव्हेज, म्हणून मग आईसाठी आणि माझ्यासाठी आम्ही व्हेज मागवलं. तर चला आता पटापट आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता आमच्या सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही घरी जायला निघालो. तर मस्त होती हॉटेल, म्हणजे ढाबा होता, तर छान होतं जेवण वगैरे पण मस्त होतं. तर छान वाटलं आम्हाला इथं येऊन. तर चला आता आम्ही जात आहोत घरी. तर कारण टायमिंग सांगते तुम्हाला, आता भरपूर असा टायमिंग झाला होता. आता वाजले होते साडे अकरा आणि आम्हाला जायला पण घरी खूप उशीर झाला, म्हणजे बाराच वाजले, कारण ह्या हॉटेलपासून आमचं घर पण थोडंसं लांबच आहे. तर चला आता पटकन आम्ही घरी जातो आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.